कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व महाकारुणिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता जिजाई, माता अहिल्यादेवी यांच्या समोर नतमस्तक होऊन नामांतराविषयी किमान सतरा वर्ष हा लढा या महाराष्ट्र राज्यामध्ये पेटलेला असताना त्यावेळी काय त्रास झाला, काय यातना भोगल्या, हे इथं जमलेल्या पॅन्थरला माहिती आहे. तत्पुरती आलेले आपले या नामांतराच्या कार्यक्रमासाठी माननीय किरणजी पाटील साहेब, बाळासाहेब माकोडे साहेब, आमचे लाडके पाटील साहेब, कंदिले साहेब, गवळी साहेब, ॲडव्होकेट पाटील साहेब, पठाण साहेब, दुसरे ताजखान पठाण साहेब, जीवनराव नाईकवाडे, आमच्या वडिलासोबत खांद्याला खांदा लावून काम करणारे पॅन्थर प्रकाश नाईकवाडे. ज्यावेळेस नामांतराचा लढा सुरू झाला, या नामांतराच्या लढ्यामध्ये त्यावेळेस मला सांगावं असं वाटतंय पाटील साहेब, आया बहिणीची रस्त्यावर या जातीवाद्यांनी इज्जत लुटण्याचं काम केलं. गावाच्या पानवाट्यावर पाणी प्यायला मुभा नव्हती. जागोजागी बौद्ध अनुयाला या जातीवादी लोकांनी एवढं छळवलं. या नामांतर लढ्याची कळा राज्य सरकारपर्यंत पोहोचली, पंतप्रधानपर्यंत गेली. तत्कालीन मुख्यमंत्री शरदचंद्र पवार साहेब यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ला इंदिरा काँग्रेसमधून बाहेर आले. त्यांना या नामांतराच्या ज्या ज्या घटना आहेत त्या बारकाईने त्यांनी बघून विधान परिषदेवर व दिल्लीमध्ये विशेष बैठक बोलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं विद्यापीठाला नाम विस्तार करण्याचं सुचवलं. त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री असलेले शरदचंद्र पवार साहेब यांनी खरी भूमिका घेऊन या चाललेल्या लढ्याला कुठेतरी पाठिंबा दिला. खूप भयानक गोष्टी आहेत, पण मला जखमावरच जे आपण म्हणतो ते खपलं असेल काढून आपल्याला वाद नाही लावायचा. पण या पॅन्थरला पण सांगतो, तुम्ही जी आहुती दिली त्याच्यानंतर आता खैरलांजीमध्ये निलेश सारखा युवक धडपडून पुढे आला, तोही पॅन्थरच आहे. आज परभणीमध्ये आपण पाहतो एक मळकट जातीवाद्याने संविधानाचे शिल्प तोडमोड केलं, पण त्याला माहित नाही हा भारत देश संविधानावर चालतो. दोन हजार पंचवीस मध्ये पण तीच दहाकता अजून चालू आहे. पण याला कुठेतरी फाटा म्हणून तत्क त्यावेळेस पॅन्थर काळामध्ये पण शहाजी पाटील माझ्या वडिलाला सोबत होते, चळवळीला योगदान आहे, मदत केली आहे. त्याच पद्धतीने आज पाटील साहेब आहेत, माकोडे साहेब आहेत, किरणराव आहेत, चंदिले आहेत, गवळी आहेत, ॲडव्होकेट पाटील साहेब आहेत, त्यांना कायद्याचं ज्ञान आहे, ताजखान पठाण आहेत, सर्व माझ्या शिराढोणमधील युवकांना मदत करतात. ही खूप अभि अभिमानाची गोष्ट आहे. मला सांगावंसं वाटतंय, माझं तुमचं नातं खूप जवळच आहे. माझी आजी इथली आहे, माझ्या वडिलाचा आजोळ आहे, त्यामुळे शिराढोण सोबत माझं एक वेगळं नातं आहे. आणि इथं आल्यानंतर एक रक्त सळसळल्यासारखं होतंय. तुम्ही गावात जी समतोलपणा राखलाय हा कळंबमध्ये पण समतोलता राखण्याचा आम्ही प्रयत्न करू. आपल्या सर्वांचा जास्त वेळ न घेता पुढे संभाजीनगर येथे विद्यापीठाच्या तिथं कार्यक्रम ठेवला असल्यामुळे मला जायचं आहे. आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जाताना एवढं सांगतो, कोणी काही देऊन गेलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला रयत देऊन गेले. कोणी काही देऊन गेलं, बाबासाहेबांनी आम्हाला समानतेचा अधिकार देऊन गेले. आलेल्या सर्व मान्यवरांचे आजच्या पॅन्थरचे व आजच्या दिनाच्या सर्वांचा शुभेच्छा देतो व मी येथे थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय भारत.
धन्यवाद दादा.